दोषींना शिक्षा व पीडितास न्याय मिळण्यासाठी कायद्यात बदल, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांची माहिती. दोषींना कठोरात कठोर शिक्षा होऊन पीडितास तात्काळ न्याय मिळण्यासाठी कायद्यात नवीन बदल करण्यात आले. हे सर्व कायदे काळानुरूप बदलण्यात आले असल्यामुळे यात डिजिटल, सोशल मीडिया, फॉरेन्सिक यांचे पुरावे ग्राह्य धरले जाणार आहेत, अशी माहिती शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी दिली. शिरोळ पोलीस ठाण्यात नवीन कायदा जनजागृती संदर्भात बैठक पार पडली आहे. या बैठकीत बोलताना पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड म्हणाले की इंग्रजांच्या काळापासून देशात भारतीय दंड संहिता, फौजदारी संहिता व भारतीय पुरावा संहिता हे कायदे लागू होते. या कायद्यानुसारच आपली न्याय प्रक्रिया सुरू होते. नागरिकांच्या हितासाठी काळाच्या ओघात कायद्यात बदल करणं आवश्यक होतं. त्यानुसार काळानुरूप कायद्यात बदल करण्यात आलेत. भारतीय न्यायसंहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष संहिता या नवीन कायद्याच्या माध्यमातून सोमवार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून आपल्या देशाची न्याय प्रक्रिया सुरू होणार आहे. यासाठी रविवारी रात्री आठ ते बारा या वेळेत देशातील सर्वच पोलीस ठाण्यातील संगणक प्रणालीमध्ये नवीन कायद्याद्वारे बदल झालेल्या नोंदी समाविष्ट करण्यात येणार आहेत. यावेळी पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, अंमलदार राजेंद्र ओंबासे, राजाराम पाटील, सुवर्णा गायकवाड, सुनील पाटील, संजय नाईक, अभिजित परब यांच्यासह पोलीस कर्मचारी, शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्व पोलीस पाटील उपस्थित होते.